Pune मध्ये परदेशी महिलेवर सामूहिक बलात्कार झालेला आहे. सात नराधमांकडून या महिलेवर सामूहिक अत्याचार करण्यात आलेत. पुण्यात राहत असलेल्या भूतानच्या महिलेवर बलात्कार झाल्याची घटना समोर आली आहे. शंतनू कुकडेसह साथीदारांना अटक करण्यात आली आहे. पीडित महिलेच्या तक्रारीनंतर हा गुन्हा दाखल झालाय. शंतनू ककडे सं हा राष्ट्रवादीचा माजी पदाधिकारी असल्याची माहिती समोर येते. महिलेच्या तक्रारीवरून शंतनू याच्यासह ऋषिकेश नवले, जालिंदर बडदे, उमेश शहाणे, प्रतीक शिंदे, सागर राजगे, अविनाश सूर्यवंशी आणि मद्दासीन मुद्दासीन मेनन यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. तर शंतनू कुकडेसह साथीदारांना अटक करण्यात आलेली आहे. Pune मध्ये एका परदेशी महिलेवर सामूहिक अत्याचार करण्यात आला आहे. या संदर्भात अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे आपल्यासोबत आहेत. निलेश, Pune मध्ये ही धक्कादायक घटना घडलेली आहे. एका परदेशी महिलेवर हा सामूहिक अत्याचार झालेला आहे. पुन्हा एकदा Pune मधील महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय.
नक्कीच, खरं तर पुण्यातील Pune मध्ये सत्तावीस वर्षीय परदेशी म्हणजे ही महिला जी आहे ती शिकण्यासाठी Pune मध्ये आली होती. भूतानमधली आहे ही महिला आणि तिला शिक्षण आणि राहण्याची मदत करत त्या महिलेवर अत्याचार करण्यात आलेला आहे. आणि या प्रकरणी शंतनू कुकडे जे आहेत राष्ट्रवादीचे पदाधिकारी माजी, त्यांनी खरं तर राजीनामा दिला होता. त्या या प्रकरणामध्ये त्यांचंही नाव येतंय आणि त्यांच्यासह सात जणांना Pune पोलिसांनी या प्रकरणी आता ताब्यात घेण्यात आलेलं आहे. वेगवेगळ्या ठिकाणी तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्यात आल्याचं पीडित तरुणी जी आहे त्यांनी यामध्ये म्हणलेलं आहे आणि या प्रकरणी आता Pune पोलीस जे आहेत ते कारवाई करतात. दोन हजार वीस मध्ये ती भारतामध्ये आली होती. शिक्षण आणि नोकरीच्या निमित्ताने तिला आसरा देण्यात आला होता आणि त्या निमित्ताने त्या गोष्टीचा फायदा घेत त्या परदेशी महिलेवर अत्याचार करण्यात आल्याची घटना समोर आलेली आहे आणि या, या प्रकरणी आता पोलिसांनी सात जणांना ताब्यात घेतलेला आहे.
हम्म
धक्कादायक बातमी म्हणता येईल, कारण Pune मध्ये सातत्याने महिलांवर लैंगिक अत्याचाराच्या ज्या घटना आहेत त्या सातत्याने वाढताना आपल्याला पाहायला मिळतात.
हो, धन्यवाद निलेश, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.